भारतीय सैन्यानं एलओसीवर पंधरा ते वीस दहशतवादी आणि दहा ते बारा पाकिस्तानी सैनिकांचा खात्मा केलाय. प्रत्युत्तराच्या कारवाईमध्ये भारतानं पाकिस्तानच्या चौक्या आणि दहशतवाद्यांचे तळ उद्ध्वस्त केले. पाकिस्ताननं तात्काळ पीओकेवरचा ताबा सोडण्याची मागणी भारतानं केली आहे. तर काश्मीरच्या मुद्द्यावर तिसऱ्याची मध्यस्थी भारताला मान्य नसल्याचं म्हणत परराष्ट्र मंत्रालयानं पाकिस्तानला ठणकावलं. पुन्हा भारतात दहशतवादी हल्ला केल्यास पाकिस्तानचा फक्त विनाशच नाही तर महाविनाश होईल, असा इशाराच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला दिला. आमच्या बहिणी आणि मुलींचं कुंकू पुसणाऱ्यांना घरात घुसून मारण्यात आलं, असं म्हणत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी सैन्याच्या कारवाईचं केलं कौतुक. जम्मू काश्मीरच्या शोपियानमध्ये पहलगाम हल्ल्याचा मास्टरमाइंड मुसाच्या तीन साथीदारांचा खात्मा, शाहिद अहमद कुट्टेही मारला गेल्याची माहिती समोर. भारतीय सैन्यानं ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सत्तर देशांच्या संरक्षण अधिकाऱ्यांना या संदर्भातली माहिती दिली आहे. चीन आणि तुर्कस्तानचे अधिकारी मात्र याला गैरहजर असल्याची माहिती समोर. भारतानं केलेल्या ऑपरेशन सिंदूरच्या माध्यमातून पाकिस्तानचा दहशतवादी मसूद अझरच्या कुटुंबातील चौदा सदस्य मारले गेले. या सगळ्यांच्या कुटुंबियांना प्रत्येकी एक कोटी याप्रमाणे चौदा कोटी रुपये देण्याची तयारी पाकिस्तान सरकारनं केली. यासाठी पंतप्रधान शाहबाज शरीफ यांनी विशेष सुहत पॅकेजची सुद्धा घोषणा केली आहे. देशातील सध्या स्थितीवर चर्चा करण्याकरता काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि कार्यकारिणी सदस्य उद्या दुपारी साडेचार वाजता बैठक घेणार. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे बैठकीचे अध्यक्षस्थान भूषवतील. राहुल गांधी देखील बैठकीला उपस्थित राहणार. अमळनेर तालुक्यामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाला मोठा धक्का. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते डॉक्टर शिंदे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शिवेंद्रराजे भोसले यांच्या निवासस्थानी प्रहार संघटनेकडून रक्तदान आंदोलन करण्यात आलंय. कर्जमाफीच्या मुद्द्यावर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Majha news dot com या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.